नमस्कार मित्र परिवार, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजची भ्रमंती आहे नाशिक जिल्ह्यामध्ये रांजणगिरी किल्ला. गुजरातमध्ये चार दिवस फिरून आल्यानंतर दीड ते दोन महिने कुठे जाणं नव्हतं. मे महिन्यामध्ये धर्मपत्नी बाबा सगळे गावी गेले आणि ग्रुपवरती मेसेज आला, ह्या गुरुवारी आठ तारखेला आपल्याला फिरायला जायचं आहे आणि रांजणगिरी. लगेच आम्ही तिघंजणं तयार झालो. तिथूनच बाहेर या आणि एस टी डेपोला जा आणि एस टी डेपोवरून मुळे गाव ह्याला जाणारी बस पकडा. थोडा लेट झाल्यामुळे आम्हाला साडेनऊ वाजता जी मुळे गावाला बस जाते ती आम्हाला चुकली होती. नाशिक आणि प्रवास हे वेगळं समीकरण. जेव्हा आम्ही रामशेज केला तेव्हा ओमनीने प्रवास केला होता आणि आता टेम्पोने प्रवास करतोय, कारण रां रांजणगिरीसाठी खूप अशी गाड्यांची सोयीसुविधा कमी आहे, त्यामुळे आम्ही वाया वाया रांजणगिरीपर्यंत पोहोचलो. रांजणगिरी किल्ला मॅपने कमीत कमी तीन किलोमीटर दाखवत होता, त्यामुळे आम्ही आम्हाला सहज माणसं बोलली की ह्या रस्त्याने जा, तर आम्ही ह्या रस्त्यात भरकटलो. पण भरकटण्याची वेगळीच मजा येते, कारण रानमेवा आम्हाला भेटला, खूप खात खात रानमेवा अनुभवला. थोडंसं गावी आल्यासारखं वाटलं, गाई वासरू. खऱ्या अर्थाने सह्याद्रीच फिरताना ना हेच बरं वाटतं की गावची फिलिंग खूप येते, ते बरं खूप छान वाटतं. हर्ष स्वागत. उन्हाळ्यामध्ये ट्रॅकिंग करत नाही, पण आम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा ट्रॅकिंग करतो. पावसाळी बेडकं न असता सर्व सीझनमध्ये फिरणारे आम्ही. आणि आज खूप असा महत्त्वाचा आणि खूप असा चांगला दिवस आहे. आमचे गुरुवर्य म्हणजे प्रवीण नाचरे यांचा आज वाढदिवस आहे. वय सांगत नाही करते, दिसतात तरुण ते. आणि विनय माझ्यासोबत. तर गुरु पुढे गेलेत आमचे पळत पळत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा गुरु.
अभिनंदन, धन्यवाद.
आज गुरूंचा वाढदिवस आहे आणि आम्ही रस्ता चुकलो आहे दरवेळेप्रमाणे, कारण आम्हाला जायचं होतं रांजणगिरी किल्ल्यावरती आणि आम्हाला गाड्याच नव्हत्या, तर आम्ही टमटम किंवा इतर असे ऑप्शन नाही येतोय. आमचा पुढचा गुरु विनय भडकलाय, त्याच्याशी आपण नंतर संवाद साधूया. ट्रॅकिंगचा फायदा म्हणजे करवंदचा अनुभव घेतो आम्ही. गावी जायला नाही भेटलं आहे आज, धर्मपत्नी बाबा सगळे गावी गेलेत, मला नाही जायला भेटलं आहे. मे महिन्यामध्ये मला सहजासहजी गावी जायला भेटतच नाही, कारण दत्त जयंती आणि गणपतीला मी जातो, त्यामुळे. कर मग तो काल थोडा पाऊस पडल्यामुळे आज थोडं उन्हामध्ये जाणवत नाही आहे की आम्ही उन्हामध्ये थोडा ट्रॅक करतो आहे, ते थोडं बरं वाटतं. आम्ही रस्ता चुकलो होतो, त्या मगाशी माणसाने सांगितलं होतं की त्या गावातून रस्ता आहे आम्हाला, तर आम्ही पूर्ण कमीत कमी एक तास अर्धा एक तास चाललो, तिकडे वाटच नव्हती. आणि पुन्हा आम्ही रस्त्यावरती आलो आणि रस्त्याच्या वाटेने आम्ही रांजणगिरीची पूर्ण हायवेवरून वाट भेटले आणि आता आम्ही रांजणगिरी किल्ल्यासाठी चालत चाललो आहे. इथून मला वाटतं दीड तास ट्रॅक असेल तो.
तर बघूया कसा अनुभव असेल पुढे. हा आहे रांजणगिरी किल्ला जो आपल्या पाठीमागे दिसतोय तो. काल पाऊस पडल्यामुळे आज थोडासा गारवा आहे, त्यामुळे उन्हात चालतोय असं वाटत नाही आहे. थोडी सुरुवात छान झाली. लांबून पाहिला की रामशेज सारखाच दिसणारा किल्ला हा आहे रांजणगिरी किल्ला नाशिक जिल्ह्यातील. अनोळखी किल्ल्यावरती आलो होतो आपण, नकळत चुकतो, काय पहिली वेळ नाही आहे. आणि अनोळखी रस्त्याने चाललो आहे आम्ही, पूर्ण काटे वाढले आहेत आजूबाजूचे. वाट भेटत नव्हती त्यामुळे आम्ही खिंडीतून वरती आलो. ते खतरनाक लक्षात राहणार आहे. त्या खिंडीतून आम्ही वरती आलो आहे. दाखवत नाही मी आता, कारण मोबाईल शूट नव्हती केली होती, पूर्ण खिंड होती, रस्ता आम्ही चुकलो होतो. त्या खिंडीतून कमीत कमी एक तासात ट्रॅकिंगच्या नंतर आम्ही आलो आहे वरती. आणि मला मला वाटतं शक्यतो ही वाट आहे जी दिसते ती, आणि आम्ही इकडून आलो. तर फायनली वरती पोहोचलो आम्ही गडाच्या माथ्यावरती. पाऊस येईल असं वाटतंय. वरुण राजा पूर्ण ढग पावसात तयारीमध्ये आहेत. ही पूर्ण पर्वतरांग जी दिसते ती रांजणासारखे असणारे स्वरूप म्हणून या किल्ल्याला रांजणगिरी नाव दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला भुरकोट किंवा लक्ष ठेवण्यासाठी बनवला होता. खूप असा सुंदर किल्ला आहे. पावसाळ्यात हिरवं गवत पाहण्यात वेगळं सुख असतं आणि उन्हाळ्यामध्ये सोनेरी गवत पाहण्यात वेगळं सुख असतं. चहूबाजूने हा दिसणारा सह्याद्री डोळे तृप्त करत होता. समोर बघताय तो रांजणगिरी जो पूर्ण मुकुट आहे, त्यामुळे किल्ल्याला रांजणगिरी हे नाव पडलेलं आहे. हा किल्ला महस किल्ला पण आहे आणि हा एक संरक्षणासाठी बुरुज म्हणू शकता तसा आहे. कारण हा तिकडून लांबून बघितलं त्या रोडने आलात तर सेम रामशेज वाटतो आणि इथून तो त्याचं रूप रूप आहे, जे पुढचं टोप आहे आणि तो पाठी मुहूर्तमणी असा सुंदर दिसतोय. तो रांजणगिरी किल्ला, रांजणगिरी बुरुज. आम्हाला वाट चुकली त्यामुळे थोडासा उशीर झाला आम्हाला, कारण वाट तिकडून आम्ही त्या ह्याने गेलो आणि वाट खऱ्या अर्थाने ही इकडची होती, ह्या साईडची. तुम्ही बघू शकता सह्याद्री एका दिवसात पाऊस पडला, फक्त कालच अवकाळी पाऊस पडला. अट्टहास केला होता रांजणगिरीचा, तो खूप सुंदररित्या झालेला आहे. आणि थोडासा अवघड शेवटचा पॅच होता, पण एवढा अवघड नाही आहे. काल अवकाळी पाऊस पडल्यामुळे तो असेल, पण एक मे महिना असो किंवा कोणताही जू जून महिना असो किंवा पाठचा नजारा बघताय सह्याद्री. खूप कमीत कमी दोन किंवा अडीच महिन्यानंतर मी आज सह्याद्रीमध्ये आलो होतो. थोडे पाय थरथरत होते, खूप दिवसाने ट्रॅकिंग करत होतो त्यामुळे, पण एक वेगळीच धमाल आली, खूप मजा आली, खूप बरं वाटलं. आणि योगायोग म्हणजे आज प्रवीणचा वाढदिवस, तो एक सुंदर असा छान असा योगायोग, गुरूंचा वाढदिवस. आणि असा मस्तपैकी रानमेवाचा आस्वाद घेत घेत आम्ही करवंद इतर फळं खात आम्ही मस्त छान ट्रॅक केला. सुंदर आहे. जर तुम्हाला ट्रॅकला यायचं असेल तर सकाळी थोडं लवकर या, कारण एक सकाळची बस मुळे गावासाठी आहे, ती चुकली तर तुम्हाला असं वाया वाया यायला लागतं. त्यामुळे थोडं लवकर आलं तर बरं होईल. अशा प्रकारे प्रवीणचा छान असा वाढदिवस झालेला आहे. दोन आमच्या ग्रुपचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे जर फेमस किल्ले असेल, जसं रायगड असेल, राजगड असेल किंवा हरिश्चंद्र असेल, तर सतरा अठरा जण सहज तयार होतात. आणि विनयने गेल्या आठवड्यात मेसेज टाकला होता की आपल्याला इथे जायचं आहे, काय किल्ल्याचं नाव विसरलो मी, रांजणगिरीला जायचं आहे. तर आम आम्ही फक्त तिघंच आहोत आज. माझे दोन्ही गुरु आहेत आज, गुरुवर्य विनय आणि प्रवीण आहे. तर असं मस्त आता खूप ट्रॅकिंग केली, त्याच्यानंतर एका वर्षानंतर मी ट्रॅकिंगसाठी माझा घॅस बाहेर काढतोय. प्रवीणचा घास तो पूजा करत असतो त्याची फक्त दसऱ्याला, आणि एक आपला सूरज आहे तो काठीची सेल्फी स्टिकची पूजा करत असतो. तर असा मस्तपैकी पुन्हा एकदा मॅगीचा अनुभव आज अनुभवणार आहोत आपण या अशा सुंदर अशा सह्याद्रीमध्ये. आणि मस्त हे वरती बघू शकता तुम्ही, पूर्ण आभाळ असं खालती मे वरुण राजे येत आहेत. आणि हा इथं धरणाचा पट्टा आहे. काही वर्षामध्ये मला वाटतं ह्या नाशिक भागामध्ये धरणाचा धरण होईल वाटतंय. आणि हा आपण जो वरती करून आलो मगाशी किल्ला, तो
टाक ना कचरा.
थांब जरा.
चला तुझ्या नादान
अरे टाक ते.
तुम्हाला शिकवणार मॅगी बनवायला.
कूल डाऊन, गुरु गुरु भांडू नका. बड्डेची पार्टी तरी ते कंजूस माणूस
आमच्या तशी पद्धत नसते.
आहे ना विनय, किती कंजूस रे हा. गुरुचा हा सेहेचाळवा बड्डे आहे. असं टाकणार नाही मी गावात, नको
टाकला तरी काय फरक नाही पडत.
वाटत नाही ते सेहेचाळीस वर्षाचे आहेत. तरुण आणि फिटनेसचं रहस्य म्हणजे ट्रॅकिंग गेल्या कित्येक दशकं करतायत. होय ना, काय अनुभव आहे. अजून किती वर्ष फिरायचं आहे प्रवीण?
आणि मरेपर्यंत.
मरेपर्यंत फिरणार आहे. अशी मस्त मॅगी. आज तिघच होतो, मस्त बरं वाटलं जरा शांतता. एकाची आठवण आली आम्हाला राकेशची, बडबड नव्हती, शांतता होती आज. ट्रॅकिंग झाल्यानंतर मॅगी खाल्ल्यानंतर वरुण राजा एक तास किंवा दीड तास बरसत होता. छत्री विनयकडे होती आणि रेनकोट होता, आणि प्रवीणनेही छत्री आणली होती, त्यामुळे मी थोडा वाचलो, मला रेनकोट भेटला.
पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता, त्यामुळे आम्ही चालत जाऊया ठरवलं. कमीत कमी एक तास सहज दीड तास आम्ही चाललो. त्याच्यानंतर दोन बाईकवाले भेटले आम्हाला, त्यांनी आम्हाला हायवेपर्यंत सोडलं आणि हायवेला पोचलो. आणि हायवेनंतर आम्ही गाडी पकडली, तर कमीत कमी तो दोन का अडीच तासाचा प्रवास होता नाशिक रोडच्या स्टेशनपर्यंत येईपर्यंत. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. आणि सह्याद्री फिरत राहा, खूप सुंदर आहे सह्याद्री आणि आपली तीर्थस्थान.